काय घ्या की पुढं.
भांडीवर घ्या भांडी अशी आणि बोर्ड पाहिजे होता.
वर चला, वर आहे.
पाणी मिळालंच पाहिजे, पाणी मिळालंच पाहिजे, पाणी मिळालंच पाहिजे. आमची कोणी कुठं दखल घेत नाही. हे दखल आमची घेतली पाहिजे.
पाणी मिळालंच पाहिजे, समाधीच्या माळाला पाणी मिळालंच पाहिजे, माळव पाणी मिळालंच पाहिजे, माळव पाणी मिळालंच पाहिजे.
मीटर बसवला पाहिजे.
आमच्या मीटर बसलाच पाहिजे.
मीटर बसलाच पाहिजे.
पैसे इथं जमा आहे तरी मीटर आमचं बसलेलं नाही. मीटर
असल्यामुळे त्यांनी ते कायमस्वरूपी चालू ठेवलेलं आहे.
आपण काय करू, मीटर बसून दिला.
मेन लाईन वर कनेक्शन दिवसभर पाणी चालू राहते.
दिलेले साहेब. मेन लाईन वर पाणी चालू आहे.
सब लाईन टाका तिथे.
तोपर्यंत पाणी चालू आहे. तिथं सब लाईन टाकलेली नाहीये.
चुकीचं सांगताय साहेब तुम्ही, त्यांनी वाटोळं केलंय आमचं.
अहो, लोखंडे लोखंड्यांनीच वाटोळं केलंय.
हे त्यांचं नाव घेऊ नका आमच्या पुढे.
सगळ्यात लोखंड्यांनीच वाटोळं केलंय.
त्यांनी वाटोळं करून टाकलंय सगळं.
मेन लाईनला त्यांनीच कनेक्शन अहो, लोखंड्यानेच सगळं
मेन लाईनला त्या लोखंडाने जोडले. त्याला पाठवू नका, दुसरा माणूस पाठवा.
त्यांना पाठवूच नका.
मॅडम, पाणी सुरळीत होण्यासाठी
पण त्याला
पत्या.
2 मिनिटं, नाही नाही नाही, 2 मिनिटं.
मॅडमला बोलू दे.
बरोबर.
मध्ये ब्रेक केलं की लई दिसते ना.
मॅडमचं म्हणणं बरोबर आहे, पण त्या टाकीतच पाणी नाही तर तो सोडणार तरी कुठनं?
पाणी लिकेज लय आहे, लिकेज भरपूर आहे.
पंपिंग मंगळवारचं पंपिंग झालं पाहिजे संध्याकाळचं, नाईटला
लिकेज इतकं आहे साहेब की 7 ते
सर, 4
पंपिंग वाढवा.
8 ठिकाणी लिकेज आहे.
दिवसातनं 2 मिनिट, नाही नाही, 2 मिनिट.
हे बघा, सगळेच जर बोलायला लागले तर आम्हालाच काय करणार?
ते पण 15 मिनिटं येते. त्या 15 मिनिटाच्या ह्याच्यात एक टाकी भरून होती, त्यात लोकांनी आंघोळ करायची, ते पाणी वापरायचं कशा कशाला तुम्ही आम्हाला सांगा. आता हे आम्ही जवळजवळ 7-8 वर्ष झालं सहन करतोय.
भावना माझ्या आता
आज होईल, उद्या होईल, परवा होईल, असं जवळजवळ एक 7 वर्ष आम्ही घालवली.
निवेदन दिलेत, वारंवार निवेदन दिले.
निवेदन 3-4 वेळा दिली.
आमचे नागरिक येऊन निवेदन देऊन त्या निवेदनाचं पुढं काय झालं नाही. त्या नागरिकांना एखादा फोन तर तुमच्या ऑफिसकडनं जायला पाहिजे होता, बाबा तुम्ही निवेदन दिलंय तर आम्ही तिथं आलोय, तर तुमची काय परिस्थिती आहे आम्हाला कळवा. एकही त्याचं काय झालेलं नाही.
नगरपालिकेने करायचंय. फक्त ते जबाबदारी का टाळतायत की तुम्ही हँडओव्हर केलं नाही. हँडओव्हर का केलं नाही? तुम्ही मीटर बसवलं नाही. आणि जे व्यक्ती राहिलेले
मग ते आता मीटर कधी बसवलं?
मीटर आम्ही 8 दिवसाच्या आत मीटर बसवून देतो.
आम्ही पाणी देणार.
सरसकट सरसकट मीटर बसवून मॅडमला गेल्या वर्षी दिलंय.
आम्ही 4 निवेदन दिलेत मीटर बसवा म्हणून, मॅडम साक्षीदार आहेत. हो का, 4 निवेदन पोहोचायचं आमच्याकडे आता.
मॅडमला आम्ही स्वतः भेटलेलो आहे.
लक्षात घ्या.
ते काय म्हणतात, मीटर अपूर्ण काम पूर्ण करा असं म्हणतात ते.
आता आमची बाजू ऐकून घ्या. आमची बाजू ही आहे की आम्ही पाणी देतोय, त्यापोटी आम्हाला जो काय खर्च काही उत्पन्न नाही,
आम्हाला तुम्हाला उत्पन्न काय नाही. आम्ही सर एक
करा की
तरी सुद्धा आपण पाणी बंद ठेवलंय का?
हो, पण उत्पन्न सुरू करा की.
आम्ही प्यायला तयार आहोत.
4 दिवसात पाणी
आणि पाणी नियमित येणार.
नियमित 2 मिनिट आणि नियमित पाणी 2 मिनिट मावशी, 2 मिनिट.
न दिल्यामुळे आम्ही काय हस्तांतरित करून घेत नाही. तर आम्ही पहिलं मीटर बसवून देऊन त्यांच्या ताब्यात देतो.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे.
8 दिवसात आम्हाला मीटर बसवून द्या.
त्यांच्या ताब्यात दिल्यानंतर मोरे कॉलनीला कुठून द्यायचं, तुमच्या ह्या कॉलनीला कुठून द्यायचं, हा नगरपालिकेचा विषय.
हा ठीक आहे, ठीक आहे,
ते निर्णय दिला नगरपालिका.
ठीक आहे, आमचं काम जे आहे ते आम्ही 8 दिवसात करून देतो.
चालेल. तुमचं काम करा पूर्ण तुम्ही. चालेल, ओके.
ओके, धन्यवाद.
हां, ठीक आहे.
फक्त 8 दिवसांनी यायला लागून.
हे बघा, सध्या
येत नाही.
आश्वासन दिले.